लाईनीचा राजा WithoutPunitBalanचं त्यांनी फ्लेक्स पकडून ती मिरवणुकीत आले.
मोबाईलवर बघितलं. फर्स्ट रिएक्शन काय होते जेव्हा तो मीम बघितला तेव्हा तुम्ही कुठे होते? चिडचिड झाली की डोक्याला हात लावून हसत होते?
नाही नाही मी नाही, काय झालं, एकतर मागच्या वर्षी विसर्जन मिरवणुकीला खूपच उशीर झाला. जे आमच्या पारंपरिक वेळ असती संध्याकाळी सहा साडेसहाला निघायची, जाग्यावरच आम्ही साडेतीन चार पर्यंत पहाटे होतो. त्याच्या पुढे भाऊरंगारीची मिरवणूक असेल, आमच्या पाठोपाठ अखिल मंडे होती. आम्ही निघालो, मार्गस्थ झालो. आम्ही पोहोचलो सकाळी साडेआठ नऊ वाजता अलका चौकात. चारही बाजूने ते डीजे. आता डीजे तर ठीक आहे, डीजे पेक्षा पण एक आजोबा आलाय त्यांच्यात, तो प्लाझ्मा साऊंड, ते ऐकून वैतागलो. त्याच्यात एक जण बॅनर घेऊन तिकडे उभा आहे. हा ते लाईव्ह म्हणजे भाऊरंगारीचं मंडळ तिकडे सहभाग झाले.
तुम्ही लाईव्ह बघितलं ते?
अलका टॉकीज मध्ये आत आलो आणि इकडे ही मंडळ होती, पोलीस लाईनची लाईन बॉईज कुठले तरी मंडळ होती, तिकडे पोलीस जाऊन ते बॅनर खाली घेत आहे. मग ते सगळं गोंधळ सुरू होता.
<laughs>
इग्नोर, कारण कसं आहे, आज पण जेव्हा आम्ही अलका चौकात जातो, महापौर नेहमी प्रत्येक मंडळांना किंवा हे प्रशासन असेल ते नारळ देतात.
हो.
इथे आम्ही महापौरांना नारळ देतो किंवा जे पण अधिकारी असतील तिकडे नारळ देतो की मिरवणुकीची सांगता झाली. तर त्याच्यासाठी आम्ही तिकडे आमचं ते प्रोसेस सुरू होता, आरती असते त्यांच्या असते आणि आम्ही मग नारळ देतो की हा मिरवणुकीची सांगता. त्याच्यात हे गोंधळ वेगळा, तर ह्या गोंधळाला आम्ही इग्नोर केला.
अच्छा.
पण एवढंच सांगेल की ते लाईन बॉईजचे पण जे पण अध्यक्ष आहेत, त्यांचं नाव विवेकानी हे, त्यांचा मला फोन पण आला त्या दिवशी रात्री. ते म्हणले, दादा हा कार्यकर्ता आमचा नव्हताच, हा कुठून आला आम्हाला माहिती आहे, कारण त्या मंडळाला पण आर्थिक मदत केली ना मी मागच्या वर्षी.
हम्म. म्हणजे ते WithoutPunitBalan नव्हतं ते मंडळ.
हा, अहो मी शंभर टक्के ऐच्छिक आर्थिक मदत केली त्या मंडळाला, पण हा कुठून आला ते माहिती नाही.
अच्छा, क्या बात. हा.